आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता उडीद डाळ न भिजवता इन्स्टंटली मुरमुऱ्याचा mandu vada बनवणार आहोत. कमी तेलकट, वरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट आणि चवीला मात्र अतिशय भन्नाट लागणारा मुरमुऱ्यांच्या वड्यासोबत नारळाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchen तुमचं स्वागत आहे. इथे मी चार वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे एक वेळेस स्वच्छ नीट करून चाळून घ्यायचं. आता ह्याला एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून मुरमुरे चांगले भिजवून घ्यायचे. नंतर त्यातील पाणी काढून एका चाळणीत पाणी नितळण्यासाठी एक पाच मिनटं ठेवायचं, जेणेकरून मुरमुरेही चांगले सॉफ्ट होतील. तर इथे बघू शकता मस्त सॉफ्ट असे मुरमुरे झालेले आहेत. आता ह्या मुरमुऱ्यांना एका पातेल्यात काढून घ्यायचं, कारण मुरमुरे आपल्याला चांगले मिक्स करता यावं. आता ह्यामध्ये आपण बारीक कट केलेली मिरची, मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडासा कढीपत्ता बारीक कट करून घेतलेला आहे. अद्रक खिसून घेतलेला आहे एक चमचा. एक वाटी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र चवीनुसार टाकायचं आहे. एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी फ्रेश दही. आता हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला हे मिश्रण मिक्स करता करता जर घट्टसर वाटलं तर तुम्ही आणखीन अर्धी वाटी दही टाकू शकता, पण इथे मी मुरमुरे पाण्यात चांगले भिजून घेतल्यामुळे एक वाटी दह्यामध्येच हे मिश्रण छान सैलसर झालेलं आहे. बघू शकता, वरून दही टाकायची काही गरज भासली नाही. तर पहा, अगदी सहज गोळा तयार होतोय. अशा पद्धतीने हे पीठ आपलं छान मिक्स करून तयार झालेलं आहे. मेंदू वडे बनवण्यासाठी हे मिश्रण आपल्याला मुरायला वगैरे ठेवायची काहीच गरज नसते, लगेच ह्याचे इन्स्टंटली मेंदू वडे तयार होतात. मुरमुऱ्यांचा mandu vada बनवताना हाताला चिटकू नये म्हणून हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मगच mandu vada बनवायला घ्यायचा. तर इथे बघू शकता, अजिबात हाताला चिटकत नाही, अगदी सहज बनला जातो. आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजमध्ये बनवू शकतो. तर पहा, मस्त आपला परफेक्ट मेंदूवड्याचा शेप आलेला आहे. तुम्हाला मी दुसराही असाच बनवून दाखवते. हाताला पाणी लावून घेतलेला आहे. प्रत्येक mandu vada बनवताना हाताला पाणी लावून वडा बनवायचा आहे.
पॅनमध्ये तेल मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेल मात्र पहिल्यांदा चांगलं गरम करून घ्यायचं आणि वडे सोडल्यानंतरच मीडियम गॅसवर तळून घ्यायचे. वडे सोडल्यानंतरच मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. जास्त मोठ्या गॅसवरती तळून नाही घ्यायचे, कारण वरून वड्याला कलर येतो पण आतमध्ये थोडेसे कच्चेच राहतात. त्यामुळे मीडियम गॅसवरती मस्त गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तर बघू शकता किती मस्त आपले मुरमुऱ्यांचे वडे दिसतायत. बघून कोणालाच विश्वास बसणार नाही की हे मेंदूवडे मुरमुऱ्यांचे आहेत. इतके दिसायलाही सुंदर परफेक्ट दिसतात, पण खायलाही तितकेच टेस्टी लागतात. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट मस्त रुचकर असे लागतात. जर समजा सकाळी लवकर किंवा मधल्या चार पाचच्या वेळेस जर अचानक पाहुणे आले आणि घरात पुरेल असं जेवण जर नसेल तर घरात जर चुरमुरे असतील तर एकदम पटकन तुम्ही इन्स्टंटली मुरमुऱ्यांचे मेंदूवडे बनवूनही देऊ शकता. त्यासोबत नारळाची किंवा दुसरी कशाचीही चटणी तुम्ही बनवून दिलीत तर पाहुण्यांना बघूनच आश्चर्य वाटेल की एवढ्या लवकर मेंदूवडे कसे काय बनवलेत. नवलच करतील आणि कौतुकही करतील. एवढी साधी सोपी आणि झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. एक वेळेस नक्की करून पहा. ह्यासोबत खाण्यासाठी south Indian style ओल्या नारळाची चटणी करणार आहोत. एक वाटी ओल्या नारळाचा किस, अर्धी वाटी डाळे. डाळे नसतील तर ह्याऐवजी फुटाणे किंवा शेंगदाणे घेतले तरीही चालते. आवडीनुसार हिरवी मिरची घ्यायची, एक चमचा जिरे, एक तुकडा अद्रकचा बारीक कापून घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र चवीनुसार टाकायचं आहे, एक चमचा साखर, मस्त फ्रेश हिरवीगार कोथिंबीर, एक लिंबूचा रस घ्यायचा आहे. इथे तुम्ही चिंचही वापरू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी लिंबूचा रस घेतलेला आहे. वरून थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला वाटून घ्यायचं. तर पहा मस्त हिरवीगार south Indian style आपली ओल्या नारळाची चटणी वाटून झालेली आहे. आता ह्याला तडका लावूया. तडका लावण्यासाठी तडक्याच्या पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा उडदाची डाळ, दोन सुकी लाल मिरची, कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यावर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता ह्यामध्ये थोडंसं हिंग टाकून ही लगेच फोडणी आपण चटणीवर घालूया. तर पहा मस्त ओल्या नारळाची चटणी तयार आहे. अगदी साऊथ स्टाईल चटणी झालेली आहे. आता ही चटणी मेंदूवड्यासोबत खायला तयार आहे. तुम्हाला मी एक mandu vada दाखवते. पहा वरून किती क्रिस्पी झालेला आहे. तोडूनही दाखवते, आतूनही बघू शकता. मस्त वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा परफेक्ट mandu vada तयार झालेला आहे.
वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा परफेक्ट mandu vada तयार आहे नारळाच्या चटणीसोबत. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.